रत्नागिरी जिल्ह्यावर.
रत्नागिरी जिल्ह्यावर, रत्नागिरी जिल्ह्यावर.
हो, गणपतीचे दिवस इले, सगळ्यांचो आनंद गगनात मावना. जो तो आपल्या परीन देवाची सेवा करताला, आता काय म्हणता. तेव्हा मूर्तीची किंमत फक्त 1.5 रुपया होती, आता खरा वाटत नाही. आता जा नातवाक कळता, आता पूर्वीच्या आज्याक कळता नाही. असा झाला. आता मूर्तीची किंमत 1.5 रुपयावरून 1,500वर गेली आता. आता किती पण मूर्तींची किंमत वाढू दे, ते म्हणतात ना, काय पण होऊ दे, पण सण ह्यो साजरा होतलोय. प्रत्येक गावाच्या चालीरीती चालत आलेल्या आहेत आता पण. जसं आता चिपळूण संगमेश्वरात बाल्याचे नाच, गौरीचे नाच होतात, तर ते नाच होताना काय म्हणतात ते बघा.